नमस्कार मैत्रिणींनो, Happy Rangoli design ह्या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी. तर आता या ठिकाणी आपण ठिपके काढून घेतलेले आहेत. सुरुवातीला मी पाच ठिपके काढून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्या मधोमध तीन तीन ठिपक्यांची एक एकच लाईन काढलेली आहे. त्यानंतर मध्यभागी एक एक ठिपका ठेवला आहे सर्व बाजूंनी. नंतर मग दोन दोन ठिपके ठेवलेले आहेत. आता हे दोन दोन ठिपके जे आपण ठेवलेले आहेत ना, त्याला फक्त आपल्याला त्याच्यावर रेष काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला असे तिरकस जोडत जायचे आहे. बाजूच्या रेषेला आपल्याला फक्त ते जोडायचे आहेत. आता इथे पण आपण तिरकस बाजूच्या रेषेला जोडून घेऊया. असे म्हणजे एक प्रकारचा फुलीसारखा आकार तयार होतो. आता हे एकच टोक राहिले, तेही तसेच आपल्याला तिरकस जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला असे मधोमध रेषा काढून घ्यायच्या आहेत फुलीच्या ठिकाणी. आता हे पण आपल्याला जसं सुरुवातीला आपण तिरकस रेषा जोडल्या तसंच इथे पण तिरकस रेषा जोडून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला जी रिकामी जागा आहे त्या ठिकाणी आपल्याला दिवे काढून घ्यायचे आहे. दिव्यासारखा आकार आपण तयार करून घेऊ. त्यानंतर आपल्याला वरती ज्योत काढून घ्यायची आहे. आता मध्ये आपण असे खाते तयार करून घेऊ चौकटी. त्यानंतर आपल्याला इथे जे छोटे छोटे चौकटी दिसत आहेत ना, त्याच्यामध्ये आपण असे चेक्स तयार करून घेऊ. बारीक बारीक असे छोटे छोटे खाते तयार करून घेणार आहोत, म्हणजे आपली रांगोळी छान दिसेल. आता आपण जो वरचा दिव्याची ज्योत काढली आहे त्याला आपण कलर देऊन घेऊ. मी इथे लाल कलर देत आहे आणि थोडा वरती भाग त्या ठिकाणी दुसरा कलर देईल. आता जे पुढचे टोक आहे त्या ठिकाणी मी थोडा पिवळा कलर टाकून देत आहे. आता ह्या ठिकाणी समोरासमोरच्या बाजू ज्या आहेत चौकटीच्या त्या ठिकाणी मी सारखा कलर भरत आहे, केशरी कलर. आता हे जे दिवे आहेत त्या ठिकाणी पण मी असे खाते तयार करून देत आहे, चौकटी तयार करून द्यायचे, चेक्सचे डिझाईन तयार करून घेऊ आपण.
आता जे वरती आपण त्रिकोणाचा आकार तयार केला आहे त्याच्यावरती आपण तीन तीन रेषा अशा चार चार रेषा काढून घेऊया. तीन चार पाच अशा जशा जेवढ्या तुम्हाला छान वाटतील तेवढ्या तुम्ही त्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती अजून एक ठिपका ठेवून द्यायचा, म्हणजे एकदम आपली रांगोळी सुरेख दिसते. आता या ठिकाणी रिकामी चौकटी आहे त्या ठिकाणी पण मी ठिपके ठेवून दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अजून कलर टाकत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की अतिशय सुंदर अशी रांगोळी आपली तयार झालेली आहे. माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.